डॉक्टर महिलेचा मृत्यू होताच आरोपी पी एस आय थेट सोलापूरहून बीडला, मोठं कनेक्शन पुढे. अठ्ठेचाळीस तासात PHALTAN येथील शासकीय रुग्णालयात कार्यरत वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांनी टोकाचा निर्णय घेत हातावर एक नोट लिहत थेट आत्महत्या केली. P S I Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांच्यावर आरोप नोटमध्ये करण्यात आले. संपदा मुंडे यांनी आरोपी पी एस आयने आपल्यावर चार वेळा बलात्कार केल्याचं स्पष्ट नोटमध्ये म्हटलेलं आहे. संपदा यांच्या आत्महत्येबद्दल कळताच P S I Gopal Badne हा फलटणमधून फरार झाला. प्रशांत बनकर याला पोलिसांनी त्याच्या राहत्या घरातूनच अटक केली. आरोपी गोपाळ बदने याने PHALTAN सोडताच मोबाईल फोन बंद केला आणि पोलिसांचे पथक आपला माग घेणार नाहीत याची पूर्ण काळजी घेतली. आरोपीचे शेवटचे लोकेशन पंढरपूर होते. अनेक प्रयत्न करूनही आरोपी पी एस आय गोपाळ बदनेचे लोकेशन मिळत नसल्याने शेवटी पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांना बडतर्फ करत असल्याचा निरोप पाठवताच हातात काहीच राहिले नसल्याने आरोपी पोलिसांना शरण आला. आता संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर आरोपी P S I Gopal Badne नेमके कुठे कुठे फिरत राहिला याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी बदने हा पंढरपूरहून थेट दोन दिवसांमध्ये सोलापूरला गेला आणि एवढंच नाही तर पोलिसांना चकवा देत तो थेट आपल्या बीडच्या घरी देखील जाऊन आला. यावेळेस तो त्याच्या कुटुंबियांना भेटल्याचंही सांगितलं जाते. दरम्यान त्याने आपल्या मोबाईलमध्ये काही पुरावे डिलीट केले असल्याचा संशय पोलिसांना आहे. यासोबतच तो सोशल मीडियाच्या माध्यमातून PHALTAN येथील पोलिसांच्या संपर्कात देखील होता हेही समोर आलेले आहे. Bureau report, S B N Marathi.